फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचाच फेवरेट badamshake. हा badamshake अगदी बाहेर जसा गाड्यावर मिळतो ना तसाच तयार होतो. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला इथं अर्धा लिटर दूध लागणार आहे. हे दूध कच्चं आहे, अजून मी हे दूध उकळलेलं नाही आहे. अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, याच्यामध्ये 2 वेलची घातलेली आहेत. 10 ते 15 बदाम आहेत, हे आपल्याला भिजवून याची साल काढायची आहे. आणि कस्टर्ड पावडर घेतलेला आहे 2 चमचे. आपल्याला हे तिन्हीही साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी साखर आणि वेलची मिक्सरला फिरवून घेते. तुम्ही बघू शकता साखर आणि वेलची मिक्सरला बारीक झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपले बदाम आणि कस्टर्ड पावडर घालून मिक्सरला फिरवून घेऊ. थोडंसं आपल्याला याच्यात दूधही घालायचं आहे, म्हणजे बारीक करायला आपल्याला हे सोपं जाईल. तुम्ही बघू शकता छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊ. इथं मी एक पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण दूध घालून देऊ आणि दुधाला उकळी येऊन देऊ. तुम्ही बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण जी पेस्ट तयार केलेली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. अगदी 10 ते 15 मिनिटात मिल्कशेक तयार होतो. हा थंड व्हायला थोडा वेळ जाईल, पण तयार करायला हा अगदी सोपा आहे. ठीक आहे, आता आपण ही पेस्ट याच्यामध्ये घालून देऊ आणि छान असं सगळं मिक्स करून घेऊ. पेस्ट घालून मिक्स केलेलं आहे. आता परत एकदा आपल्याला ह्या दुधाला उकळी येऊन द्यायची आहे. गॅस वाढवून बरोबर 3 उकळी आपल्याला ह्या दुधाला काढायच्या आहेत. म्हणजे दूध उकळलं की गॅस कमी करायचा, परत वाढवायचा, परत दुधाला उकळी द्यायची आणि गॅस कमी करायचा, असं आपल्याला 3 वेळा करायचं आहे. 3 वेळाला उकळी दिलेली आहे. आता आपण हे मिक्सचर थंड करू आणि थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवून देऊ. 5 तासासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला बदाम मिल्कशेक रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते की हे बघा किती छान दाट असा अगदी गाड्यावर जसा मिळतो तसा थंडगार आपला बदाम मिल्कशेक रेडी आहे. चला हा मिल्कशेक सर्व करूया. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.